जनी सर्व सुखी असा कोण आहे? विचारे मना तूची शोधूनी पाही. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहबुद्धी सोडूनी द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांग पाम रावणा काय झाले? अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडवेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला. महाथोर ते मृत्यू पंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी. चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती.